हॅलो मुलांनो, आज आपण आपल्या मराठीच्या पुस्तकातील कणभर तीळ ही कविता पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. वटाणा फुटाणा शेंगदाणा, वटाणा फुटाणा शेंगदाणा, उडत चालले टनाटना, वाटेत भेटला तिळाचा कण, हसायला लागले तिघे जण, तीळ चालला भर भर भर, तिळा तिळा कसली रे गडबड, थांबायला वेळ नाही, सांगायला वेळ नाही, काम आहे मोठं, मला नाही सवड, ऐक तर जरा, पहा तर खरा, बघा तरी थाट, सोडा माझी वाट, बघूया गंमत, करूया जम्मत, तीळ चालला भर भर, वाटेत लागले ताईचे घर, तीळ शिरला आत, थेट स्वयंपाक घरात, ताईच्या हातात छोटीशी परात, हलवा करायला तीळ नाही घरात, ताई बसली रुसून, तीळ म्हणतो हसून, घाल मला पाकात, हलवा कर झोकात, ताईने टाकला तीळ परातीत, चमच्याने थेंब थेंब पाक ओतीत, इकडून तिकडे बसली हलवीत, शेगडी पेटली रसरसून, वटाणा फुटाणा शेंगदाणा गेले घाबरून गेले घाबरून.
पहा, ऐकली का कविता? कशी वाटली? मग आता पाक करण्यासाठी मला सांगा बरं, काय वापरतात? गूळ आणि आणि हां, पाक कशाचा? साखरेचा, गुळाचा, दोन्ही गोष्टीचा पाक करतात, हो की नाही? मग आता हे बघा, इथे आपल्याकडे साखर पण आहे. मग या साखरेमध्ये पाणी टाकून आपण गॅसवर गरम केलं की पाक तयार होतो आणि त्याच्यामध्ये तीळ टाकल्यानंतर तिळाचा हलवा तयार होतो. संक्रांतीला आपण तिळगुळ देतो की नाही एकमेकांना? मग तो तसा हलवा हे तीळ आणि साखरेपासून बनवतात. सगळ्यांना कविता आवडली? Okay, bye.